नमस्कार, अस्सलाम वालेकुम. चला मंडळी, आज आपण रोजची थाळी रेसिपी नंबर 3 बघतोय. याआधी मी 2 रेसिपी पोस्ट केलेल्या आहेत. त्या थाळी रेसिपीची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, नक्की पहा. तर आज आपण वांगी आणि कारल्याची भाजी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. याकरिता मोठ्या साईजची वांगी घ्यायची आहेत आणि त्याचसोबत इथे मी कारले देखील घेतलेले आहेत. तर चला मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. सगळ्यात आधी वांग्यांना स्वच्छ धुवून चिरून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. इथं मी मोठे मोठे काप करून घेत आहे, बघू शकता तुम्ही या पद्धतीने. आता हे चिरल्यानंतर काळे पडू नयेत म्हणून लगेच यांना मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून देऊयात. सगळी वांगी इथं याच पद्धतीने चिरून घ्यायची आहेत. आता चिरून घेतलेली वांगी आपल्याला कुकरमध्ये टाकून घेऊयात. तर आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. अगदी चविष्ट अशी ही भाजी बनवून तयार होते. त्यानंतर यामध्ये मध्यम आकाराचे 3 टोमॅटो मी टाकून घेतलेले आहेत. जास्त मोठेही नव्हते, थोडेसे छोटेच होते. जर तुमच्याकडे मोठे टोमॅटो असतील तर तुम्ही 2 टोमॅटो वापरू शकता किंवा तुम्हाला जास्त आंबट आवडत नसेल तर 1.5 टोमॅटो देखील तुम्ही इथे वापरू शकता. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा कपच पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मोठ्या गॅसवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पाणी फक्त थोडंसं टाकायचं, कारण की कुकरमध्ये वांग्यांना पाणी भरपूर सुटतं आणि एका वाफेतच वांगी शिजतात. आता वांगी शिजूसपर्यंत आपण कारले चिरून घेऊयात. इथे मी मोठ्या आकाराची कारले घेतलेली आहेत. आता इथे मी कारल्यांना गोलाकारामध्ये चिरून घेतलेला आहे आणि त्यामधल्या बिया काढून घेत आहे. तुम्हाला हवा असतील तर तुम्ही बिया ठेवून घेऊ शकता. कारले चिरूसपर्यंत इथं कुकरला 2 शिट्ट्या आलेल्या आहेत. आता हे कुकर थंड होण्यासाठी ठेवून देऊयात आणि कारल्याची फोडणी करून घेऊयात. पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकून घ्यायचं, त्यामध्ये जिरे, ठेचलेलं लसूण टाकून परतवून घ्यायचं. हे परतलं की आता यामध्ये कारली टाकून घ्यायची आहेत. कारल्यांना मी कापल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेलं होतं, साध्या पाण्याने, मिठाच्या पाण्याने वगैरे धुवून घेतलं नव्हतं. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद टाकून मोठ्या गॅसवरती 5 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि झाकून 5 मिनिटे शिजवून घ्यायचं. 5 मिनिटानंतर बघू शकता एका साईडने व्यवस्थित अशी कारली भाजली गेलेली आहेत. आता दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहेत. पुन्हा 5 मिनिटे झाकून मंद गॅसवरती शिजवून घेऊयात. बघू शकता टोटल 10 मिनिटात कारली इथे छान अशी सॉफ्ट झालेली आहेत. तुम्हाला एक कारला इथे मी तोडून दाखवते. आता काय करायचं आहे, यामध्ये थोडेसे मसाले टाकून घ्यायचे आहेत. पण असंच मी खाऊन बघितलं ना, इतकं छान वाटत होतं. फक्त हळद आणि मीठ टाकून तुम्ही असे फ्राय करून घेतला तरीसुद्धा मस्त लागतात खाण्यात. पण अजून टेस्टी बनवण्यासाठी यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा चाट मसाला आणि मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
चाट मसाला नसेल तर तुम्ही लिंबाचा रस देखील इथे वापरू शकता. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं की सगळे काप सुट्टे एक ना एक सुट्टे करून घ्यायचे आहेत आणि यावरती थोडंसं खोबऱ्याचा खीस, चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटे असंच फ्राय करून घ्यायचं आहे. तर तयार आहेत इथं मस्त चमचमीत मसाला कारल्याचे काप. साखर, गूळ, चिंच न वापरता अजिबात कडू होत नाही. नक्कीच तुम्ही एकदा या पद्धतीने कारल्याची भाजी बनवून पहा किंवा कारल्याचे काप म्हणू शकता, बनवून पहा, छान लागतात. आता येऊयात आपण कुकरकडे. कुकर थंड झालेला आहे आणि वांगी इथं बघू शकता मस्त अशी सॉफ्ट शिजलेली आहेत. आता सगळ्या वांग्यांना छान असं मॅश करून घ्यायचं आणि याला आता मस्त खमंग अशी फोडणी देऊन घ्यायची आहे. तेलामध्ये शेंगदाणे खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे तळून घ्यायचे आहेत आणि तळलेले शेंगदाणे सगळे काढून घ्यायचे आहेत. त्याच तेलामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 8 ते 10 बारीक चिरलेले लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि 2 बारीक चिरलेले कांदे परतवून घ्यायचे आहेत. थोडासा कांद्याचा कलर बदलला की 1 चमचा कांदा लसूण चटणी, 1 चमचा इथं मी काळा मसाला वापरलेला आहे, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर टाकलेला आहे. काळा मसाला तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. छान मसाल्याला तेल सुटूसपर्यंत शिजवून घ्यायचं आहे थोडंसं पाणी टाकून. त्यानंतर आपण जी वांगी शिजवून घेतलेली होती ती वांगी टाकून घ्यायची आणि जी शेंगदाणे तळून घेतलेली होते ते शेंगदाणे जाडसर कुटून यामध्ये टाकून घ्यायचं. कोथिंबीर टाकून घ्यायची, छान मिक्स करून झाकून तेल सुटूसपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तयार आहे मस्त अशी चमचमीत वांग्याची भाजी म्हणू शकता किंवा वांग्याचं तुम्ही भरीत थोड्याशा वेगळ्या पद्धतीने म्हणू शकता. तर आपली रोजचीच थाळी आहे पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवलं ना खायला एक नंबर लागते. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे रोजचेच पदार्थ फक्त थोड्याशा वेगळ्या पद्धतीने किंवा बनवण्याची पद्धत थोडीशी बदलून पहा, एक नंबर लागेल, घरातल्या सगळ्यांना आवडेल. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. दिवाळीच्या सुद्धा भरपूर रेसिपी अपलोड केलेल्या आहेत,
त्या देखील नक्की पहा.